न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो पूर्णांक नऊ हजार चारशे बावीस दशसहस्रांश नऊ लाख त्र्याण्णव हजार एकशे अडतीस. मो आठ अब्ज त्र्याऐंशी कोटी चार लाख एकसष्ट हजार आठशे ब्याण्णव. सत्त्याण्णव शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक चार लाख तेवीस. स्टार आमदार महेश दादा लांडगे यांच्या “एक हात मदतीचा” भावनेला प्रतिसाद देत माननीय महापौर नितीन आप्पा काळजे यांची पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. पाटोदा, गणेश शेवाळे. हिंदुभूषण आमदार महेशदादा लांडगे यांच्या समाजहिताच्या विचारसरणीवर चालणारे माजी महापौर नितीन आप्पा काळजे यांनी पाटोद्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. अतिवृष्टीमुळे पाटोदा तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेती, घरं आणि जनावरांचं मोठं नुकसान झालं आहे. या कठीण काळात आमदार महेशदादा लांडगे यांच्या “एक हात मदतीचा” या भावनेला प्रतिसाद देत नितीन आप्पा काळजे यांनी पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून दिलासा दिला. हिंदुभूषण स्मारक ट्रस्ट, पिंपरी चिंचवड, पुणे यांच्या माध्यमातून या मदतीचे ट्रक पाटोदा तालुक्यातील विविध भागांमध्ये पोहोचवण्यात आले. अन्नधान्य, किराणा साहित्य, कपडे व इतर आवश्यक वस्तूंच्या मदतीमुळे पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर समाधान आणि कृतज्ञतेचे हास्य उमटले. माजी महापौर नितीन आप्पा काळजे म्हणाले, हिंदुभूषण आमदार महेशदादा लांडगे हे समाजासाठी सतत कार्यरत असलेले नेतृत्व आहे. त्यांच्या विचारसरणीतूनच आम्ही प्रेरणा घेतो. संकटाच्या काळात लोकांच्या पाठीशी उभं राहणं हीच खरी सेवा असून आमदार महेशदादा लांडगे यांनी नेहमीच सामाजिक संवेदनशीलतेचा आदर्श ठेवला असून त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक कार्यकर्ते समाजासाठी कार्यरत आहेत. नितीन आप्पा काळजे यांनी त्या विचारांना कृतीत उतरवत पाटोद्यातील बांधवांना दिलासा दिला. पूरग्रस्त भागात स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते आणि पाटोदा नगरपंचायतचे नगरसेवक यांनी मदत वाटपात सहभाग घेतला. नागरिकांनी या मदतीबद्दल आमदार लांडगे आणि नितीन आप्पा काळजे यांचे मनःपूर्वक आभार मानले. या उपक्रमामुळे हिंदुभूषण आमदार महेशदादा लांडगे यांची समाजसेवेची विचारधारा आणि माणुसकीचा संदेश अधिक बळकट झाला असून हिंदुभूषण आमदार महेशदादा लांडगे यांच्या विचारांवर चालणारे हात समाजातील प्रत्येक दुःखावर फुंकर घालणारे है माजी महापौर नितीन आप्पा काळजे यांच्या समाजसेवेच्या कृतीतून पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा.
Sai Kavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो. सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे नक्की येऊन.